हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे Nita Ghongade. तर आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हाताचा किंवा पायाचा काळवटपणा कसा घालवायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी घेतलेला आहे छोटासा बाऊल, प्लास्टिकचाच घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये टाकणार मी अंदाजे 2 चम्मच शॅम्पू टाकणार आहे. जो तुमच्याकडे आहे तो शॅम्पू तुम्ही टाकू शकता. याच्यानंतर मी ते 1 चम्मच टाकला याच्यामध्ये इनो, किंवा याच्या जागी तुम्ही बेकिंग सोडा पण वापरू शकता. याच्यानंतर मी याच्यामध्ये एक चम्मच कॉफी टाकलेली आहे. तर इथे कॉफी थोडीशी घट्ट झालेली आहे, कारण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं ना तर ते मॅच होऊन जाईल. तर याच्यानंतर मी याच्यामध्ये 2 चम्मच बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये आता 1 चम्मच लिंबाचा रस टाकून घेऊया. आणि ह्या बिया वगैरे सगळ्या काढून घ्यायच्या. आणि लिंबामध्ये थोडासा रस जास्त नाही आहे म्हणून मी 1 लिंबू याच्यामध्ये वापरला आहे. तर तुमच्याकडे लिंबू छान असेल मोठं तर तुम्ही अर्धा चम्मच टाकू शकता, म्हणजे अर्धा भाग जो असतो ना लिंबाचा तर ते तुम्ही टाकू शकता. याच्यानंतर याच्यामध्ये मी टाकले याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं. आणि हां, ज्यांना लिंबू सूट होत नसेल त्यांनी लिंबू स्किप पण करू शकता तुम्ही. तर याच्यानंतर आता सर्व हे इन्ग्रेडियंट्स केलीत ना आपण, तर ते सर्व एकजीव करायचे आहेत आपल्याला. आणि बघू शकता किती मस्त एक जीव झालेला आहे, मस्त असं फेस आलेले आहे. आणि याच्यानंतर आता आपण करूया, तर चला सुरुवात आपण हातापासून करूया. तर बघू शकता अगोदरचे हात माझे कसे काळवंडलेले आहेत. तर आता तुम्हाला बघूया, आता आपण लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला दाखवते, इन्स्टंट ग्लो. तर आता हे सर्व मिश्रण केलेलं आहे आपण. तर आता हे लिंबावर घ्यायचं आणि लिंबानंच सगळ्या हाताची वगैरे मसाज छान अशी करायची, स्क्रब पूर्ण हाताने लावून घ्यायचा. आणि मी थोडंसं लांब बाह्याचा असा ड्रेस घातला, त्याच्यामुळे मी हा इतकंच करणार आहे क्लीन. तर तुम्ही बघू शकता खूप छान यांनी लगेच ग्लो येतो. आणि हा आठवड्यातून एकदा तरी तुम्ही जर केला ना तर तुम्हाला लाईव्ह रिझल्ट खूप. तर आपण आपल्याला कधीतरी आठवड्यातून असा थोडासा 10-15 मिनटं वेळ काढायचा आहे, जेणेकरून आपण सगळ्या कामामध्ये बिझी असतो, तर थोडासा वेळ पण आपण आपल्यासाठी काढला पाहिजे. तर त्याच्यामुळं मी हा आठवड्यातून कमसे कम 1-2 वेळेस तरी मी ही रेमेडी वापरते आणि हे असं करून घेते. हात पाय पूर्ण काळे असे उन्हानं पडतात ना, तर त्याच्यामुळं खूप छान. तर बघू शकता या हाताला आता लावून झाले. आता हे ठेवणार आहे मी 2 ते 3 मिनिट, जास्तीत जास्त आपण 5 मिनिट ठेवून देऊया. आता लगेच दुसऱ्या हाताची पण असं स्क्रब करून घेऊया आपण, लावून घेऊया. आणि याच्यानंतर आता मी लगेच पायावर पण अप्लाय करणार आहे. तर बघू शकता अगोदरचे माझे पाय किती काळे झालेले आहेत उन्हामुळं. आता मी हे पाय पण बघू शकता आणि हा दुसरा पाय बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती डिफरंट आहे. तर आता हा पण पायावर पण लावायचा आहे, दोन्ही पायावर. आणि तर आता हे बघू शकता 5 मिनिट आपण हातावर ठेवले आणि बघू शकता किती लाईव्ह रिझल्ट आहे, दिसतोय ना किती ग्लो आला आहे. आणि याच्यानंतर पाय पण मी स्वच्छ करून घेतले पाण्याने आणि बघू शकता मस्त ग्लो आला आहे, एकदम छान असा घरच्या घरी. तर बघू शकता लाईव्ह रिझल्ट. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.